स्वराज संस्थापक छत्रपती शिवरायांच्या तिथीप्रमाणे शिवजयंतीच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले आमदार सन्मान्य सोनावणीजी मंचावर उपस्थित असलेले विश्व हिंदू परिषद आणि परिवाराचे सर्व ज्येष्ठ सहकारी उपस्थित असलेले सर्व हिंदू बंधू भगिनी आणि माझे सर्व तरुण मित्र आज हिंदू स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांची तिथीप्रमाणे आज शिवजयंती साजरा होते आणि आज मी माझ्या राजाला मानवता देण्यासाठी नतमस्तक होण्यासाठी सरकारचा कुठला मंत्री म्हणून नाही कोण आमदार म्हणून नाही पण एक शिवभक्त म्हणून मी किंवा ज्या राजाने आपल्या सगळ्या जणांना आपली ओळख दिली जगाच्या पाठीवर आपण कुठेही गेलो तरी आपण शिवरायांच्या महाराष्ट्र म्हणून आलोय हे आपण अभिमानाने सगळ्यांना सांगतो त्या या शिवजन्मभूमीमध्ये आपण मला हा जो मान सन्मान दिला हे मी माझ्या आयुष्यामध्ये कधीही विसरणार नाही पण आज इथे उभं असताना दृष्टी बाबतीमध्ये माझ्या अगोदरच्या मान्यवरांनी त्याचा उल्लेख केलेला आहे तिथेप्रमाणे शिवजयंती झालीच पाहिजे असा आग्रह आपण वर्षानुवर्ष करत आलेला पण काही गोष्टीची वेळ आल्याला योग्य माणूस तिथे पृष्टीवर बसलायला आणि म्हणून या हिंदुत्व विचाराच्या सरकारमध्ये जे मुख्यमंत्री आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत मी आपल्याला विश्वास देतो की जे जे काय आपल्या मनामध्ये आहे जे जे काय शिवभक्ताच्या मनामध्ये आहे जे जे हिंदू समाजाच्या मनामध्ये आहे प्रत्येक शब्द आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब पूर्ण करतील आम्ही अशा आता गोष्टी महत्वाच्या आहेत मला या कार्यक्रमाचं का जेव्हा आमंत्रण दिलं तेव्हा हा कामांतर पत्रिका पाहिल्यानंतर मी लगेच होकार दिला मी इतर तिथे पाहिलं नाही आज बारा वाजता घर म्हणलं तर मंत्री म्हणून माझ्या विधिमंडळामध्ये विधान परिषदेमध्ये माझ्या नावाचा प्रश्न पडलेला आहे मला उत्तर देण्यासाठी बारा विधान परिषदेत पोहोचाय आणि मला राज्यमंत्री नसल्यामुळे मला त्याच्यामुळे तसंही पोहोचायला कारण का दोन तीन दिवसापासून माझ्याच नावाने सुरू आहे म्हणून मी आता तिथे पोहोचलो नाही बोबल ला लोकांना अजून ताकद भेटण्याची शक्यता आहे मी तिथे गेल्यावर गप्प करण्याचे ते सगळे औषधं माझ्याकडे असल्यामुळे बंधनकारक आहे पण तरी ते येण्यात यायची संधी मिळाली माझ्या महाराजांच्या गरजचा इतिहास वरती घरावर चालत चालत त्यांनी मला कानावर मला सांगत होते आणि म्हणून वारंवार ज्या मी उल्लेख करतोय ते हिंदवी स्वराज्याचा संस्थापक ही ओळख आपण वारंवार करायला सांगितली पाहिजे जेणेकरून माझ्या राजाला जे काही सर्व धर्म समभाव राजा सेक्युलर राजा बनवण्याचा जो काही काही ब्रिगेडी लोकांचा जो प्रयत्न सुरू आहे त्याला हाणून पाडण्याचं काम जो भक्त म्हणून आपण सगळ्या करावं मी काही दिवसाबर जो काही विषय मांडला होता त्याच्यामुळे काही बदल होत नाही आपण बंदुकीच्या ओळीसारखे शब्द असतात गेलेला शब्द आपण परत घेत नाही कारण का इतिहास फक्त एका चार पाच टक्क्याला करता आम्हाला करत नाही असं कुठेच दिलेलं नाही आम्हालाही इतिहास करतो आम्हालाही चार गोष्टी कळतात आम्हालाही माहिती देणारे दे, सूचना आहेत ज्ञाने आहेत महाराज त्यांना जास्त कळतात असं आम्हाला मानणाऱ्यापैकी आम्ही आहोत म्हणून आमच्या राजाने आमच्या राजाच्या स्वराज्य किंवा ब्रिटिशांनी जेव्हा आमच्या राजाचा उल्लेख केला तेव्हा काय केला की हिंदू सेनापती म्हणून माझ्या राजाचा उल्लेख केलेला हिंदू सेनापती अनिल शहानी अफस खानाला माझ्या राजा माझ्या राजावर आक्रमण करण्यासाठी का वाटवलं तर जो काय फरमान अनिल शहाने काढलेला त्याच्यामध्ये उल्लेख केलेला की छत्रपती शिवरायांच्या कालाखंडामध्ये इस्लाम धर्माचा ची वाढ फुटली असा उल्लेख त्यांनी त्यांच्या फरमानामध्ये केलेला आहे

माझ्या राजाच्या सैन्यामध्ये एकही मुसलमान नव्हता ज्यांनी आज छाटी टोके सांगू घर यायचे घरायचे खरं त्याच्यामध्ये काय बोलत आहे ते आम्ही आज काय बोलत बसणार सभागृहामध्ये पण जे बोलणार ही शपथ आपण या शिवभूमी इथून घेऊन तिथून खरं म्हटलं तर बाहेर गेलो पाहिजे बाहेर गेलो पाहिजे आणि म्हणून या निमित्ताने अजून खूप काही बोलण्यासाठी आहे बोलोवी असतो जसं आमच्या आमदारांनी सांगितलंय या वर्षी आलो पुढच्या वर्षी जास्त वेळ येईल आणि अजून आपल्या या सहवासामध्ये घालून ही प्रेरणा स्वतः आहे ही भूमी प्रेरणा आम्ही एका हिंदू समाजासाठी कार्यकर्ते म्हणून मी लढतो कार्यकर्ते म्हणून संघर्ष करतो ती प्रेरणा आम्हाला छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभाजी राजांपूर्वच मिळेल हा सर्वात मोठा पुरावा जर तेव्हा आता जेव्हा औरंग्याने आणि ठावाचे जमी होईक आपल्या लोकांनी पाहिला असेल कारण की एवढ्या वर्षानंतर चित्रपट पाहिल्यानंतर कळलं की बाबा आपला इतिहास काय नाही पहिला आपले दोन चार इतिहासकार बोलायचे तेव्हा कोण जास्त लक्ष द्यायचं ना कुठे त्या व्यक्ती डोक्यामध्ये आलं आणि तो कुठे काळाच्या डोक्यामध्ये आला म्हणून आमच्या भावी पिढीला आज आपला इतिहास कळतो तरी आहे पण आता स्वराज्याची लढाई ही अगर इस्लाम विरोधात नव्हती आमचे राजे हे इस्लाम विरोधात लढले नव्हते तर मग तेव्हा औरंगजेबी संभाजी आमच्या समाजी आल्या ना जे करत केल्यानंतर त्यांच्याकडे एकच प्रश्न विचारला त्याच्याकडून स्वराज्य मागितलं का नाही तुमची गौलत मागितली का नाही त्याने एकच सांगितलं की तू तुम्ही तुमचा धर्म बदला तुम्हाला जे काही पाहिजे ते देतो तुम्ही फक्त तुमचा धर्माला बदला बघा ती धर्माची लढाई नव्हती धर्म ती कुठली होती हा प्रश्न ह्या विचारला तर का आणि याच गोष्टी आम्ही बोलतो आम्ही काय वेगळं काही बोगायला आलं म्हणून मानत नाही आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टी आपला योग्य इतिहास हा पुढे योगानाचं काम आपल्या माध्यमातून झालंच पाहिजे ही जबाबदारी प्रत्येक शिवभक्ताच्या खांद्यावर आहे काही गोष्टी इथे येत असताना काही गोष्टी खटकल्या ते आज पायटेशी काही जेहाजांनी अतिक्रमण करून ठेवल्या असं कानावर मला आलेला आहे वरती येऊन आपण बघूया जमला नतमस्तक होतो मानवंदन देतो मग त्या खालती जेहाजांना आपण अतिक्रमण करण्याची हिंमत कशी घेतो हा क्रमांक त्या निमित्ताने मला विचारायचं आपल्या शिवभूमीच्या अवतीभवती अतिक्रमण करण्याची हिंमत या रेल्वे स्थापन मध्ये असेल तर आपण स्वतःला जीवभक्त म्हणून घेण्याचा अधिकार आपल्याला आहे का हा प्रश्न करण्यात या निमित्ताने विचार म्हणून माहिती आता विश्व परिषदे सगळे लोक आमच्याकडे मला देखील राजे वर्षान वर्ष लागले त्या हिरव्या सापांना आमच्या या अवतीभोवती आम्ही स्वार्थ घ्यायला देणार नाही ही भूमिका आपल्या सगळ्यांची या सगळ्या गोष्टी आवर्जून आपल्याशी संवाद साधण्याच्या निमित्ताने तयार आलेलो आहे आज आपल्या विश्व हिंदू परिषद असेल की आपल्या हिंदुत्वानी संघटनाने औरंगाबादच्या टोपरीबद्दल एक भाग केलेली आहे आज महत्वाचा दिवस आहे त्या संदर्भात मंत्री म्हणून मी त्या बाबतीमध्ये किती फबाळ उठवू शकतो मर्यादा तर तुम्हाला माहिती आहे सरकार म्हणून आम्ही कमचं काम करणार हिंदुत्व का म्हणून तुम्ही तुमचं काम करा बापरी माझी पडत असताना आपण एक दुसऱ्याला विचारू बसतो नाही आमच्या काल योग्य तर काम केलं